अध्याय 17वा. जालिंदर व गोपीचंद, गोपीचंदाला दीक्षा. जालिंदराचा राग कसा शांत झाला. अध्याय 17वा. जालिंदराचा राग कसा शांत झाला. श्री गणेशाय नमः. दुसरा दिवस उजाडला. गोपीचंद कानिफनाथाकडे गेला व त्याला नमस्कार करून हात जोडून उभा राहिला. कानिफ त्याला म्हणाला, राजा जालिंदरनाथा कुठे पुरले ती जागा दाखव. राजा म्हणाला, चल मी दाखवतो. कानिफाने राजाबरोबर आपल्या शिष्यांना पाठवले. ते ती जागा पाहून आले. कानिफाने मग राजाला विचारले, नाथांना बाहेर कसे काढावे? राजा म्हणाला, महाराज आपणच ठरवू, मी काय करणार? कानिफ म्हणाला, राजा जालिंदरना बाहेर काढण्यापूर्वी तुझ्यासारखे दिसणारे 5 पुतळे करून आण. सोने, रुपे, तांबे, पितळे, लोखंड पुतळे बनव. राजाने त्याचप्रमाणे आज्ञा दिली. कारागिरांकडून हुबेहूब पुतळे घडवले. ते पुतळे घेऊन राजासह कानिफ जालिंदरला जेथे पुरले आहे होते त्या जागी आला. त्याने राजाला एक कुदळ घेऊन त्या जागी जमिनीवर घाव घाल असे सांगितले. पण त्याआधी सोन्याचा पुतळा त्या जागेच्या बरोबर वरती ठेवण्यास सांगितले. आतून जालिंदर विचारतील तर स्वतःचे नाव सांग असे समजून सांगितले. मग राजाने तसेच केले. पुढील कुदळीचा घाव घातलाच तोच आतून जालिंदराचे रागाने ओरडून विचारले, कोण खणतोय? राजा म्हणाला, मी गोपीचंद राजा खणतोय. हे शब्द राजाने काढले तोच त्या सोन्याचा पुतळा तो कुणावर ठेवलेला होता तो जळून गेला. राजा घाबरला. मग कानिफाने रूपाचा पुतळा ठेवून खणायला सांगितले. तेव्हा पण त्या पुतळा जालिंदराचा रागाचा परिणाम व तो जळून गेला. मग तांबे, पितळ, लोखंड यांचे पुतळेही क्रमाने जळून गेले. कानिफाने राजाला खुनेने जवळ बोलावले व म्हटले, आता जरा वेळ थांबा. मग पुन्हा कुदळीचा घाव घाला. कोण म्हणून विचारले की मी सांगेन, तू बोलू नकोस. राजाने जमीन उकरण्यासाठी पुन्हा जरा वेळाने कुदळ उचलली. तेवढ्या वेळात कुपात जालिंदर विचारू लागला, 4-5 वेळा मी संतपणे गोपीचंद राजाचे भस्म करण्याचा प्रयत्न केला, पण तो मेला नाही. हे मोठे नवल आहे. आपल्या शापापुढे कोणीच टिकणार नाही. तरी हा जगला म्हणजे साक्षात परमेश्वराचा याचा पाठीराखा आहे. आता जर तो असला तर तो समोर दिसताच तो चिरंजीव होईल. इकडे चिरंजीव मंत्राने भस्म मारून कानिफाने राजाच्या कपाळाला फासले व म्हणाला, घाल घाव. राजाने कुदळ मारली. आतून जालिंदराने विचारले, अजून कोण हा कुदळ मारतोय? तेव्हा पटकन कानिफ म्हणाला, गुरुजी मी तुमचा बालक कानिफ. गोपीचंद राजाला मी घेऊन आलोय. त्याला जमीन उकरायला सांगितले आहे. गुरुजी तुम्हाला भेटण्यासाठी माझे प्राण कंठाशी आले आहेत. हे ते शब्द ऐकता जालिंदरचा राग कुठेच्या कुठे मावळला. त्यालाही कानिफाला भेटायची उत्कंठा लागली. गोपीचंद राजा चिरंजीव हो असा आशीर्वाद त्याने दिला. सेवकांनो बोलून भराभरा जमीन खणायचे काम चालू आहे. 10-11 वर्षात जमीन घट्ट झाली होती. कुदळीचे घाव वज्रास्त्रावर पडले व खनाखन असा आवाज आला. तेव्हा आतून जालिंदराने इंद्रास्त्र योजून वज्रास्त्र मोकळे केले व स्वतः आतून बाहेर आला. तो बाहेर येताच कानिफ व जालिंदर अगदी प्रेमाने भेटले. गोपीचंदाने जालिंदराला साष्टांग दंडवत घातले. तेव्हा जालिंदर म्हणाला, बाळा, तू मेला असता पण आता दैवयोगाने वाचला आहेस. आता तू सूर्यचंद्र असेपर्यंत अमर होशील. जालिंदराने मैनावतीचे, गोपीचंदाचे व कानिपाचे सांत्वन केले. मग तो गोपीचंदाला म्हणाला, राजा, आता तू ठरव, तुला हे नश्वर राज्य व भोग हवेत की हे सर्व सोडून विरागी व्हायचे आहे? तुला अमर केले आहे. हे राज्य व ही संपत्ती सुखाची वाटली तरी क्षणिक आहे. वैराग्याचा मार्ग व भोगांचा मार्ग दोन्ही तुला मोकळे आहेत. जे जे दिसते ते सगळे नाशिवंत आहे. तुझा तू विचार कर. गोपीचंद विचार करू लागला. माझे राजवैभव म्हणजे म्हणजे याच्या पुढे चौथा याने देव केलेले वैराग्याचे वैभव म्हणजे चिंता काय कायमची मिटवणारे आहे. तो लगेच म्हणाला, महाराज, आता मला इथले काहीच नको, आपण मला आपल्यासारखे करावे. जालिंदर म्हणाला, नीट विचार कर, ठाम वचन दे. राजा म्हणाला, अगदी निर्धार सांगतो, मला आपण म्हणावे, मी शरण आहे. गोपीचंदाला दीक्षा. तर आपण ह्या ठिकाणी पाहिलं की जालिंदराचा राग कसा शांत केला. तर कानिफनाथाने राजाला सांगितले की तुझ्यासारखे हुबेहूब बनवणारे सोन्या चांदी पितळाचे पुतळे तयार कर आणि त्या ठिकाणी घेऊन चल. मग त्या ठिकाणी ते पुतळे घेतले आणि कुदळीचा घाव त्या ठिकाणी घालण्यात आला आणि घाव घालताच कोण खणतंय रे जालिंदराचा आवाज आला. तर राजा म्हटला, कानिफनाथाने राजाला सांगितले की मी राजा, आपले नाव सांग. तेव्हा त्यांनी नाव सांगितले. त्याचे नाव सांगताच की तो पुतळा जळाला. परत खणताना नाव सांगितले, पुतळा जळाला. असे वारंवार खणताना सगळे पुतळे जळाले. तेव्हा जालिंदराला वाटले, अरे मी एवढं खणतोय तरी ते कुणी जिवंत कसा राहिला, माझ्या शापापुढे कुणी जगू शकत नाही. तेव्हा राजाला वाटले की कोणीतरी इथं परमेश्वराचे योगी आहे, त्यामुळे याचा चमत्कार घडत आहे. तेव्हा कानिफनाथाने आवाज दिला, मी तुमचा शिष्य कानिफ आहे. तेव्हा राजाचा जालिंदराचा राग कुठल्या कुठे गेला आणि त्या ठिकाणी मग परत एक घाव घातला आणि त्या ठिकाणी घाव घातल्यानंतर गोपीचंद राजा चिरंजीव झाला आणि सूर्यचंद्र असेपर्यंत तू राहशील असा त्याला आशीर्वाद मिळाला. आणि मग त्या ठिकाणी गोपीचंद राजाने सर्व त्यांच्या कामगारांना सांगितले की जमीन कुदळीने पटपट उकरा. ते उकरल्यानंतर मग जालिंदरनाथ तिथून बाहेर आले आणि राजाला सांगितले की बघ, आता तू मेला असता तू जागलाय, आता तुझे जगणे कसे का चिरंजीव व्हायचं का तुला आता सगळं वैभव स्वीकारायचं? तेव्हा राजा म्हणला, बाळा, मला आता काही नको, मला तुमच्यासारखं तुम्ही बनवा.
चला आता गोपीचंदाला दीक्षा बघूया आपण. दीक्षा, गोपीचंदाला दीक्षा. तेव्हा जालिंदराने आपला हात त्याच्या पाठीवर फिरवला व त्याच्या डोक्यावर ठेवला. मुखाने शाबासकी दिली व त्यांचे शरीर डोक्यापासून पायापर्यंत निहाळले. या कृपादृष्टीने राजा रोमांचित झाला. मग त्याच्या कानात जालिंदराने मंत्रोच्चार केला. त्यावेळी सर्व जग कसे नाशवंत आहे याची राजाला खात्री पटली. काया व दृश्य पदार्थ सर्व माया आहे असे दिसते. मोह नष्ट झाला, मन वयनशील झाले. मग जालिंदराने वडाचा चीक लावून त्याच्या केसांच्या जटा वळल्या, त्याला कोपून नेसवली, त्याच्या कानावर मुद्रा काढल्या, शैली, कथा, भस्माची जोळी, शिंगी, कुबडी, फावडी, भस्मेची जोळी हाती दिली. त्याचे संपूर्ण परिवर्तन झाले. जालंधराचा हात हाती घेऊन तो प्रेमाने नाथ असे म्हणू लागला, नाथ नाथ असे म्हणू लागला. गोपीचंदाच्या स्त्रियांचा शोक. ही वार्ता अंतपुरात केली गेली. त्यामुळे स्त्री वर्गात एकच हाहाकार उडला. स्त्रिया शोक करू लागल्या. जालिंदराने गोपीचंदाला प्रश्न आपल्याच राज्याच्या आपल्याच राजवाड्यासमोर आपल्या स्त्रियांकडे माया भिक्षा वाढ हो असे म्हणून भिक्षा मागण्यास सांगितले. वैराग्याच्या त्याची कसोटी घ्यायची होती. ज्यांच्या सौंदर्यमोहाने राजाने जालंधराला पुरले होते त्याच्या समोर बैरागी होऊन व शिंगी फुकून भिक्षा मागितली. म्हणजेच गोपीचंदाने त्यांच्याप्रमाणे भिक्षा मागण्यास प्रारंभ केला. तेव्हा मात्र त्याला पाहून स्त्रियांनी फारच दुःख केला. त्याचा आक्रोश गगनाला भिडले. पाहणारे लोक हवालदिल झाले. पण गोपीचंद अचल होता. गुरुची आज्ञा मानणे हे त्याचे काम होते. लुमावंती आणि इतर स्त्रिया त्याच्या भोवती गोळा झाल्या. त्यांना म्हणू लागल्या, तुम्ही आमच्या जवळ संसार करणार नसाल तर आमचे काही म्हणणे नाही, पण आमच्या डोळ्यासमोर तरी राहा. तुम्हाला एक पूर्ण कुटी बांधून देऊन आम्हाला दर्शनमुख तरी मिळेल. तुम्हाला आम्ही त्रास देणार नाही. आम्ही तुमची सेवा चाकरी करू. पण राजाचे त्यांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. त्यांनी तर हातातली कुबडी त्याच्यावर उगारली व त्याला दूर हाकलण्याचा आव आणला. तेव्हा त्या वारंवार त्याला प्रश्न विचारून सतवू लागल्या. नाथ, तुम्ही एकटे कसे राहणार? तुमच्याजवळ बोलल कोण? राजा म्हणाला, शिंगी कुबडी बोलतील. तुम्हाला आसन अंथरून, जमिनीची पांघरून, आकाशाचे सोबत, कुबडी फावडी, थंडीपासून रक्षण, धुनी पेटवीन. सेवा चाकरी जगातले सर्व लोक करतील. आई बाप घरोघरी भेटतील, भाऊ बहीण घरोघरी भेटतील. अन्न कंदमुळे हीच पंचपक्वाने, वस्त्रे फाटली तरी मनाने इंद्रिय आवरून धरेन, म्हणजेच वस्त्रे. कथा पटली तरी कंथा फाटली तरी योगाने दिव्य कंथा निर्माण करीन. कुबडी तुटली तर शिंगी फुटली तर सगुण व निर्गुण या दोन्ही तर अभंग कुबड्या शिंगी आगमन व निगम यांचा तारा तर तुटत नाही. खेचरी व भुचरी या मुद्रा ह्याच कुबड्या. स्त्रिया सारखे प्रश्न विचारत होत्या व गोपीचंद योगातील गूढ उत्तरे देत होता. पुन्हा त्याने भिक्षा मागितली तर भिक्षा न घालता त्या रडत रडत त्याच्याजवळ येऊ लागला. तेव्हा राजाने फावडे उघडून त्यांना हाकलले. तेवढ्यात मैनावतीने शिजवलेले अन्न आणले. संन्यासिनी आई व विरक्त राजा हाच भिक्षेकरी अपूर्व दृश्य होते. ती भिक्षा घेऊन जालिंदराकडे गोपीचंदाला गेला. ती भिक्षा घेऊन जालिंदराकडे गोपीचंद गेला. जालिंदर व कानिफ, मैनावती व गोपीचंद यांनी त्यानंतर नाथ पंथातील योगविद्येसंबंधी 3 दिवस खूप चर्चा केली. गोपीचंदाला पुष्कळ उपदेश करून जालिंदराने त्याला सांगितले, राजा, हा देश सोडून तू बद्रिकाश्रमाला जा. लोखंडाच्या काट्यावर उभा राहून तेथे तू 12 वर्षे तप कर. राजा लगेच जायला निघाला. आपले सर्व राजवैभव सोडून गोपीचंद राजा खरोखरीच बद्रिकाश्रमात जाणार हे ऐकता सर्व प्रजाजन दुखावले. दुःखाने व्याकुळ होऊन त्याला निरोप देण्यासाठी हेलपट्टा नगराच्या सीमेपर्यंत गेले. जालिंदर व कानिफ प्रधान मंत्री अधिकारी लहान थोर सेवक राजाला पोचवण्यासाठी 2 कोसपर्यंत गेले. लुमावंती राणीचा पुत्र मुकुचंद याला मंत्र्यांनी त्यानंतर राजपद दिले. जालिंदराने त्याला राज्याभिषेक केला. राजाच्या सर्व सरदारांना व मंत्र्यांना त्याच्या योग्यतेप्रमाणे वस्त्रे व भूषणे देऊन त्यांचा गौरव केला, त्यांचा सन्मान केला. मुक्त चंदनाच्या आज्ञेत राहा असे सर्व स्त्रियांना सांगितले. मैनावतीला गोपीचंदाप्रमाणेच मुक्तचंदनाची काळजी घेण्यास सांगितले. नंतर जालिंदर, कानिफ व त्यांचे शेकडो शिष्य 6 महिने तेथे राहिले व त्यांनी राजाची नीट व्यवस्था लावून दिली. गोपीचंदाची गोष्ट पुढील अध्यायातील फलश्रुती अध्यायाच्या पठणाने योगसिद्धी प्राप्त होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय 17वा संपूर्ण. तर या ठिकाणी आपण पाहिलं, गोपीचंदाला दीक्षा तर दिली आणि गोपीचंद स्त्रियांचा शोक. आता गोपीचंदला स्त्रियांचा शोक कसा झाला की जालिंदराने गोपीचंदला सांगितले की आता तुला सगळी दीक्षा वगैरे दिलेली आहे, तू आपल्या राज्यात जा आणि आपल्या स्त्रियांच्या पुढेच तू भिक्षा पाहायला मागायला सुरुवात कर. म्हणजे राजा, तू इथं भिक्षा जर मागितली तर त्यांच्या तर सांगितल्याप्रमाणे गोपीचंद राजा भिक्षा मागण्यासाठी त्यांच्या राज्यात गेला तर त्याच्या सगळ्या स्त्रिया शोक करू लागल्या. त्या म्हणू लागल्या, राजा तुम्ही दीक्षा घेतली असेल तर घ्या, पण आमच्या डोळ्यासमोर राहा, इथून कुठेच जाऊ नका. अशा त्या वारंवार त्याला शोक करू लागल्या. तेव्हा त्यांनी त्या हातातले कपडे त्यांना उभरून पळून लावले. त्यामुळे त्या खूप शोक करू लागल्या आणि राजाचा पुत्र त्याला राज्याभिषेक करून त्या दरबार सोपवण्यात आला आणि तो दरबार सुरळीत होईपर्यंत 6 महिने तिथेच राहिले. व राजाची नीट व्यवस्था लावून गोपीचंद पुढील अध्यायात येईल. व्यवस्था लावून गोपीचंदाची गोष्ट पुढील अध्यायात येईल. अध्यायाच्या पठणाने श्री नवनाथ कथासार अध्याय 17वा संपूर्ण.